आता विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रम सुरू आहे आणि या व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं मी मनपूर्वक शतशः स्वागत करतोय. त्यानंतर मी या कार्यक्रमाच्या प्रथमतः उपस्थित मान्यवरांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. यासाठी आजच्या कार्यक्रमासाठी खास उपस्थित राहिलेले संत गोरा कुंभार उत्कर्ष मंडळ सिंधुदुर्ग अर्थात आमच्या कुंभार समाजाचे माजी जिल्हाध्यक्ष आदरणीय प्राध्यापक गणपत शिरोडकर साहेब यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मी सद्गुरू कुंभार यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. सद्गुरू कुंभार यांना विनंती करतोय. त्याचप्रमाणे
फोटो बटन दिसता.
त्याचप्रमाणे माजी तालुकाध्यक्ष कुंभार समाज संघटना आदरणीय काशीनाथ टेंबुलकर साहेब यांचा सुद्धा स्वागत मी करतोय. मी कृष्णा कुंभार यांना विनंती करतोय की त्यांनी मला पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. त्यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी आता उपस्थित झालेले माजी ग्रामपंचायत सदस्य आदरणीय प्रकाश पारसेकर यांचं स्वागत सिद्धेश कुंभार यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आमच्या सगळ्यांची लाडकी रत्ना मावशी आणि मामी यांचं स्वागत करण्यासाठी मी ताता कुंभार यांना विनंती करतोय की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय गोविंद मोईक अर्थात बाबन मोईक यांचं स्वागत मदन कुंभार यांनी करावं अशी विनंती करतोय. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय सत्कार मूर्ती चंद्रकांत मोईक यांनी व्यासपीठावर विराजमान व्हावे ही विनंती करतोय. यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय मनोज कुंभार यांचं स्वागत मधुकर कुंभार यांनी करावं अशी विनंती करतोय. यानंतर आदरणीय बाबा विष्णू कुंभार यांचं स्वागत काशीनाथ कुंभार यांनी करावं अशी विनंती करतोय. यानंतर मधुकर माळवाडकर यांचं स्वागत दिनकर कुंभार यांनी करावं अशी विनंती करतोय. यानंतर जगन्नाथ पांचाळ यांचं स्वागत सूरज कुंभार यांनी करावं अशी विनंती करतोय. यानंतर माळवाड कोंडुरे गावच्या विद्यमान सदस्य आदरणीय खुशी कुंभार यांचं स्वागत गणपत कुंभार गणपत शिरोडकर साहेब यांनी करावं अशी विनंती करतोय. विद्यमान माळवाड कोंडुरे गावच्या विद्यमान सदस्य आदरणीय खुशी कुंभार. यानंतर आमचे ज्येष्ठ मुंबईतील आदरणीय गंगाराम माळवणकर यांचं स्वागत कमलाकर सर यांचं स्वागत आदरणीय विष्णू कुंभार यांनी करावं अशी विनंती करतोय. यानंतर आदरणीय संतोष शिरोडकर यांचं स्वागत श्रीधर कुंभार यांनी करावं अशी विनंती करतोय.
यानंतर श्रीजा मुळीक यांचं स्वागत आत्माराम कुंभार यांनी करावं अशी विनंती करतोय. यानंतर लक्ष्मण मेस्त्री यांचं स्वागत विजय कुंभार यांनी करावं अशी विनंती करतोय. यानंतर गणपत कुंभार यांचं स्वागत तातोबा कुंभार यांनी करावं अशी विनंती करतोय. यानंतर आदरणीय महादेव कुंभार यांचं स्वागत रावजी कुंभार यांनी करावं अशी विनंती करतोय. यानंतर आदरणीय चंद्रकांत मोळी यांचं स्वागत गणपत कुंभार यांनी करावं अशी विनंती करतोय. यानंतर चंद्रकांत मुळीक यांचं स्वागत नकुल कुंभार यांनी करावं अशी विनंती करतोय. यानंतर प्रकाश कुंभार यांचं स्वागत गजानन मेस्त्री यांनी करावं अशी विनंती करतोय. यानंतर आदरणीय भरत कुंभार यांचं स्वागत बाबली उर्फ बाबी मायेकर यांनी करावं अशी विनंती करतोय.
श्री ग्रामदैवत श्री वेतोबा ब्राह्मणदेव विसवंडी आणि संत शिरोमणी गोरोबा काका यांना अभिवादन करून मी आपल्या सर्वांचं या कार्यक्रमासाठी हार्दिक स्वागत करत आहे. फिरत्या चाकावरती देशी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. अशा प्रकारे स्वतःच्या भक्तीने त्या पांडुरंगाला, त्या विठ्ठलाला खरोखरच भक्तिरूपी वेड लावले ते श्री संत शिरोमणी गोरोबा काका, ज्यांनी भक्ती आणि कर्म या दोघांचा संगम साधून आपल्या समाजाचं नाव उज्ज्वल केलं.
याने एखाद्या अमर ज्वालेप्रमाणे आपल्या समाजाचं नाव तेवत ठेवलं. आपले संत शिरोमणी गोरोबा काका यांचे आपल्या कर्म आणि भक्तियोगाने एवढी ब्रह्मानंदी टाळी लागे की एकेवेळी त्यांनी आपल्या मुलाला सुद्धा मातीबरोबर तुडवलं. त्या पांडुरंगावरची त्यांची भक्ती एवढी महान होती की त्या विठ्ठलाच्या शपथेपोटी त्यांनी आपले स्वतःचे हात तोडून घेतले. परंतु म्हणतात ना, देव हा भक्ताची कसोटी पाहण्यासाठीच कठोर परीक्षा घेत असतो. तो त्याच्या परीक्षेला कोणतीही नाव न ठेवता ती परीक्षा खंबीरपणे पार पाडतो. त्याच्याच वाट्याला नेहमी कठीण असे प्रकार येत असतात. टाकी म्हणतात ना, ते टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही. तसेच कठीण परीक्षा दिल्याशिवाय सुद्धा आपल्यातील सर्वोत्कृष्ट आपल्याला भेटत नाही. शिक्षण घेत असताना कायम एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ते शिक्षण हे नेहमी फक्त मार्क मिळवण्यासाठी नाही, तर त्या ज्ञानाने आपल्या आयुष्याचा मोल वाढवण्यासाठी केला पाहिजे. त्यासाठीच आजच्या या श्री संत गोरोबा काकांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही आमच्या कुंभारवाडीतील लहान मुलांना एक व्यासपीठ उभं करून देऊन, तसेच त्यांच्या गुणगौरव करून त्यांच्या पुढील आयुष्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी त्यांचा गुणगौरव, जे 10वी 12वी चांगल्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेत आणि ग्रॅज्युएशन करून चांगल्या क्रमांकाने उत्तीर्ण झाले, अशा मुलांचा दरवर्षी या व्यासपीठावर सन्मान करत असतो आणि तो कार्यक्रम आता लगेचच सुरू होईल.
यानंतर आत्ताच उपस्थित झालेले आदरणीय गोपाळ कुंभार अर्थात ताता यांचं स्वागत प्रभाकर कुंभार यांनी करावं असं विनंती करतोय. यानंतर आजच्या या कार्यक्रमासाठी त्यांची साऊंड सिस्टीम आपण बोलवलेली आहे, ते हरमलकर यांना आपण विनंती करतोय की त्यांनी व्यासपीठावर उपस्थित राहावं. मी रामचंद्र कुंभार यांना विनंती करतोय की त्यांनी
आणि असाच ज्ञानाचा दीप आपण प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या मनात तेवत ठेवावा, यात हाच संदेश त्यातून आपल्याला भेटणार आहे.
धनाची देवता म्हणून माहिती असलेले गणपती गजानन याला वंदन करून या कार्यक्रमाचे सुरुवात आपण करतोय. प्राध्यापक त्यानंतर प्रथम रत्नमावशी यांनी दीपक प्रज्वलन केलं. आता प्राध्यापक शिरोडकर साहेब हे दीपक प्रज्वलित करतील. त्यानंतर तेंडुलकर साहेब सुद्धा आपल्या शुभ हाताने हे दीप प्रज्वलन करतील. खुशी कुंभार, ग्रामपंचायतचे निर्वाचित सदस्य खुशी कुंभार हे सुद्धा या दीप प्रज्वलित करतील. तसेच प्रकाश पार्सेकर यांना पण विनंती आहे की त्यांनी सुद्धा दीप प्रज्वलन करावं. कार्यक्रमाची शुभ सुरुवात गणेशाला वंदन करून झालेले आहे. मी मान्यवरांना विनंती करतोय की त्यांनी पुनश्च आपलं स्थान ग्रहण करायचं आहे. सुंदर असा आपल्या कार्यातून एक उद्देश दाखवून दिला, त्या कार्याबद्दल आम्ही त्यांच्या सर्व समाजाच्या वतीने हार्दिक आभारी आहोत आणि त्यांच्या या कार्याची जाणीव म्हणून आम्ही त्यांना शाल आणि श्रीफळ देऊन मधुकर कुंभार यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करत आहोत. श्री गणपत शिरोडकर. तसेच आपल्या गावातील सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणारे आणि तसेच शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सुद्धा सत्कार.
सर्व मान्यवरांना मी त्यांच्यासाठी सत्कारासाठी उभं राहण्याची विनंती करतोय. उत्कृष्ट कार्य जे प्रत्येक जण आपल्या समाजासाठी करतो त्या कार्याची कुठेतरी दखल घेतली जावी. दाखवतात त्यांनी आपला स्वतःचा धंदा वयाच्या याने सोडला, परंतु कुंभारवाडी त्यांच्याकडून सुटली नाही. प्रत्येक कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहून स्वतः कोणत्याही फळाची अपेक्षा न करता खरोखरच एक सुंदर अशा प्रकारचे जे आपण त्यांच्याकडून कार्याचे जे अनुभूती घ्यायला पाहिजे अशी रत्ना मावशी हिचाही सत्कार आम्ही कुंभारवाडी ग्रामस्थांच्या वतीने करत आहोत. खुशी कुंभार हे त्यांचा सत्कार करतील. काही शुभ कार्य सुरत शुभ परिस्थितीत आणि चांगल्या तऱ्हेने पार पडावे ही अपेक्षा ठेवून नेहमी धडाडीने समोर येऊन प्रकाश बारसेकर यांना मी विनंती करेल की पार्थ दिलीप कुंभार यांना त्यांचा पारितोषिक देऊन गुणगौरव करायचा आहे. तसेच निखिल नकुळ कुंभार यांनी तयार राहायचं. निखिल नकुळ कुंभार यांचा सत्कार करतील कमलाकर कुंभार मळेवाडकर.
थांब थांब बसतोय.
दहावीमध्ये उत्तीर्ण अशा प्रकारची कामगिरी करून गुण मिळवून आपलं नाव आणि आपल्या वडिलांचं नाव ज्यांनी रोशन केलं असे. त्यानंतर त्रिशा राजन कुंभार 74% दहावीमध्ये घेऊन ज्याने आपल्या त्रिशा राजन कुंभार व्यासपीठावर यायचंय. त्रिशा राजन चालेल. त्याच्या वतीने अमर कुंभार हे त्यांचा सत्कार स्वीकारतील. लक्ष्मण मेस्त्री यांना मी विनंती करतोय की त्यांनी त्याचा गुणगौरव करायचा आहे.
किती टक्के होते ते सांगलाच नाही का?
त्यानंतर सत्यम कृष्णा कुंभार, सत्यम कृष्णा कुंभार यांचा गुणगौरव गणपत कुंभार यांनी करायचा आहे.
गेल्या वर्षीच दहावी पास झाले. एक वर्ष
त्याच्यानंतर हर्षदा कृष्णा कुंभार, हर्षदा कृष्णा कुंभार याचा गुणगौरव विष्णू कुंभार हे करतील. सुंदर अशा प्रकारचा गुण मिळवले आहेत त्याने. 10वीच्या परीक्षेत 78% मिळवून खरोखरच आपल्या वडिलांचं नाव कठीण परिस्थितीत सुद्धा रोशन केलं. त्यानंतर निधी जगन्नाथ पांचाळ, विनंती करेन की व्यासपीठावर यायचंय. निधी जगन्नाथ पांचाळ. सहदेव कुंभार यांना विनंती करतोय की त्यांनी हा गुणगौरव करायचा आहे. हा निधी जगन्नाथ पांचाळ 10वीमध्ये उत्तीर्ण प्रकारच्या टक्केवारी घेऊन आपले सुंदर अशा झालं. तसेच प्रथम पारितोषिक देण्या अगोदर मला आवर्जून सांगावंसं वाटतंय की आमचे ज्येष्ठ मूर्तिकार कैलासवासी मनोहर बोमडाजी कुंभार यांचं याच वर्षी जे आपल्याला सोडून गेलेत, ते चांगले मूर्तिकार होऊन गेले. त्यांचा आपला व्यवसाय करताना पैशांपेक्षा समोरच्याची गरज जास्त महत्त्वाची ठेवली आणि आपल्या कलेच्या माध्यमातून या भूतलावर राहून समाजरूपी माणसातून देवाची सेवा केली. त्यांच्या स्मरणार्थ श्री त्यांचा मुलगा श्री बाबूराव कुंभार यांनी आपल्या पारंपरिक कलेतून जोपासलेली आणि त्यांच्या कलेतून निर्माण केलेली श्री संत गोरोबा काकांची मूर्ती जो प्रथम आलाय 10वी 12वी मध्ये त्यांना आम्ही देणार आहोत आणि त्या मूर्तीच्या रूपात त्यांचा सत्कार करणार आहोत. खरोखरच सुंदर अशी मूर्ती आहे. तसेच ऋषाली सीताराम कुंभार हिने व्यासपीठावर यायचं आहे आणि त्यांचा सत्कार करतील काशीनाथ तेंडुलकर. श्री काशीनाथ तेंडुलकर यांना विनंती करतोय की ऋषाली सीताराम कुंभार हिने खरोखरच 93.40 93% घेऊन सुंदर अशा प्रकारचा आणि सुंदर अशा प्रकारची मूर्ती जी सर्वांनी तिच्या गुणगौरवास
सर्वांना विनंती करतोय की हा सत्कार करत असताना सर्व व्यासपीठाने त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे.
सुंदर अशा प्रकारची कामगिरी करून सुंदर अशा प्रकारचे मार्क मिळवले वृषाली सीताराम कुंभार. कुंभार गोविंद मुळीक यांना मी विनंती करतोय की त्यांनी सुहानी प्रभाकर कुंभार यांनी 12वीमध्ये सुंदर अशा प्रकारची कामगिरी टक्केवारी घेऊन आपल्या वडिलांच्या मेहनतीच्या एक मान राखला आणि त्यांचं नाव उंचावलंय. सुहानी प्रभाकर कुंभार याचाही स्वागत केलं, सत्कार केला जाईल. त्यानंतर तिचा सत्कार केला जाईल. मदन कुंभार यांनी त्यांना हा सत्कार बहाल करायचा आहे. योजना कृष्णा कुंभार यांनी. त्यानंतर 12वीत सुंदर कामगिरी करून कुंभारवाडीत प्रथम स्नेहल राजन कुंभार. रत्ना मावशी यांना मी विनंती करतोय की त्यांनी स्नेहल राजन कुंभार यांचा मूर्ती देऊन सत्कार करायचा आहे. स्नेहल राजन कुंभार यांनी सुंदर अशी गोरोबा काकांची मूर्ती जी मनोहर कुंभार यांच्या स्मरणार्थ बाबूराव कुंभार यांनी दिले आणि त्यांनी स्नेहल राजन कुंभार यांच्यातर्फे त्यांचे वडील राजन कुंभार हे ती मूर्ती स्वीकारतायत. रत्ना मावशी यांच्याकडून ती मूर्ती दिली जाते. त्यानंतर ITI मध्ये उत्कृष्ट असे कामगिरी करून विघ्नेश दिनकर कुंभार यांनी ग्रॅज्युएशन करून दिव्या प्राध्यापक गणपत शिरोडकर यांना मी विनंती करतोय की त्यांनी वैष्णवी संतोष कुंभार हिचा गुणगौरव करायचा आहे मूर्तीच्या स्वरूपात. सुंदर अशा प्रकारचे मूर्ती आहे आणि जे आपल्या कलेतून साकारले बाबूराव कुंभार यांनी. त्यानंतर या सर्वांचा त्यानंतर.
त्यांनी स्वतःच्या हातातून ही कला निर्माण केली आणि मूर्ती बनवल्या.